राम प्रहरी. आजच्या चिंतनाचं नाव आहे नाव तिचे विद्या असे. नाव तिचे विद्या असे. अर्थात आजपर्यंत आपण वेगवेगळ्या पद्धतीने अध्यात्मविद्या, आत्मविद्या जाणून घेतली. ती आत्मविद्या हृदयामध्ये कशी प्रसृत होते, तिचा पाझर कसा फुटतो आणि प्रत्यक्ष तिचं दर्शन साक्षात्कार कसा, हे या नाव तिचे विद्या असे चिंतनातून स्पष्ट होणार आहे. आता सुरू करतायत प्राध्यापक. तुम्ही रोज पहाट समय या इथे प्रशस्त हिरव्यागार माळावर येऊन साक्षीत्वात बसता आणि अर्धोन्मिलित नेत्राने अगदी नासिकाग्रावर लक्ष केंद्रित करून पाहता. मात्र त्याच वेळी तुमची दृष्टी बरीचशी आत स्वहृदयातच काही शोधित असल्यासारखी वाटत असते. नेमके काय असते हे सारे? आत व बाहेर, खरे तर बाहेर कमी आणि आत अधिक असे असते हे तुमच्या नकळत चाललेले तुमचे हे टेहळणीचे किंवा धांडोळा घेण्याचे अजाण कार्य. त्यात हेतू असत नाही, मात्र निर्हेतुकरित्या तरीही काही अनामिक अद्भुत तुम्हाला प्राप्त होत असल्याचा दिव्य आनंद तुमच्या चेहऱ्यावर पसरल्यासारखा वाटतो आणि तो उगवत्या सूर्यप्रकाशात अधिकच लावण्यपूर्ण स्वर्णिम तेजाने तळपतो. नेमके रहस्य उद्घाटित कराल का? आम्हाला काही थांगपत्ता लागू द्याल का? तुमच्या आनंदातील काही थोडासा खारीचा वाटा आम्हालाही मिळेल का? तो थांबा थांबा सांगतो ऐका. तुमच्या जर लक्षात आलेच आहे तर नीट अवधानपूर्वक लक्ष द्या. ते ऐकता ऐकता तुम्हालाही तो आनंद मिळाल्याचा उत्सव, सण साजरा करता येईल. हा सण आहे आत्मविद्येचा, जी सर्वांना बिनशर्त मुक्त करते. तर आता सुरू करूया. जेव्हा पंचज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रिय म्हणजे एकूण पंचज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रियांचे दहा इंद्रियांचे दहा विषय, जेव्हा पंचज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रिय त्यांचे त्यांचे दहाही विषय आवरून मनरूपी विशाल पात्रात एक रस समरस होतात, तेव्हा मनाचे अमनात आणि बुद्धीचे प्रज्ञेत परिवर्तन होते. त्यातून जन्माला येणारा दिव्य साक्षात्कार म्हणजेच नाव तिचे विद्या असे, अर्थात बिनशर्त मुक्तीचे विद्यादान विद्यादान. येथेही लक्षात घ्या की ज्याला आपण मन म्हणतो ते प्रत्यक्षात अंतःकरण चतुष्टय आहे. मन, बुद्धी, चित्त, अहंकार. तेव्हा मन, बुद्धी आणि अहंकार जेव्हा चित्तामध्ये चैतन्यामध्ये एकरूप होतात आणि मन, बुद्धी, अहंकार चित्तामध्ये म्हणजे चैतन्यात एकरूप झाल्यानंतर त्या चैतन्यात दहा विषय आणि त्यांचे दहा इंद्रिय आणि त्यांचे दहा विषय एकरूप होतात. म्हणजे प्रथम अंतःकरण, मनबुद्धी, चित्त, अहंकार हे अंतःकरण चतुष्टय न राहता ते केवळ चैतन्य बनते. त्यानंतर दहा इंद्रियांचे दहा विषय त्या चैतन्यामध्ये आपला गुण हरवून बसतात आणि अशा तऱ्हेने दशेंद्रियांचा विषय रस आणि चैतन्याचा एक रस मिळून एक शुद्ध चैतन्याची भरती अंतःकरणात येते. त्यावेळेला खरं तर मन असं अस्तित्वात राहतच नाही, ते अमन म्हणजे पूर्ण शांत बनते, ते न मन म्हणजे मन नाही अशी स्थिती बनते आणि तिथे केवळ एक परमशांत चैतन्याचं म्हटलं तर उधाण आलेलं असतं आणि नंतर ते उधाणी शांत होत अत्यंत शांत मानस सरोवर तिथे तयार होतं. आणि हे मानस सरोवर म्हणजे हे हे केवळ आणि केवळ अंतःकरणात असलेले चैतन्यरूपी मानस सरोवर असते. तिथे आता कोणताही भौतिक विषय नाही, तिथे घटना नाही, तिथे हालचाल नाही, तिथे केवळ आणि केवळ विशाल मानस सरोवर असतो. आणि या मानस सरोवरातूनच जो चमत्कार घडतो त्याचं प्रथम गद्य रूपांतर आपण ऐका. मनाचा आशय नष्ट होऊन मन रिक्त वा न मन झाल्यावर हृदयात ज्ञानसूर्य किंवा ज्ञानबिंब प्रकाशित होते. अशा ज्ञानसूर्याच्या प्रकाशात एक अमूल्य सुगंध जाणवतो. तो सुगंध आनंद कंदाचा किंवा आनंद निधान वा आनंदाच्या साठ्याचा असतो. त्याच वेळी या अंतःकरण रूपी जो अमृत कलश आहे त्याच वेळी अंतःकरण रूपी अमृत कलशात ओतप्रोत भरून वाहणाऱ्या अमृताचा कलकल असा मंद मंजूळ ध्वनी ऐकू येतो. अशी अवस्था ज्याची होते तो समाजात लोकात वावरताना केवळ त्याच्या अस्तित्वाने असण्याने लोकजीवनात कमलगंध भरून जातो. त्याचं असणे पण हेच एका सुगंधित कमलगंधासारखं असतं. सारे अस्तित्व त्याच्या केवळ असण्याने सुगंधित होते. वास्तवात ज्ञान म्हणजेच आनंद आणि आनंद म्हणजेच अमृतत्व किंवा अविनाशित्व असून ते हृदयात आसनस्थ असते. मात्र बाह्य दृष्टीला ते त्रिविध किंवा तीन तऱ्हेचे वाटते. हा भ्रम असतो. हा भ्रम दूर करून ज्ञान, आनंद, अमृत यांची एकरूपता जी स्पष्ट करते त्या ज्ञान आनंद अमृताची एकरूपता स्पष्ट करणाऱ्या विद्येलाच आत्मविद्या असे म्हणतात.
तर पाण्यात सूर्यबिंब प्रतिबिंबित होतो, पाण्यात सूर्यबिंब प्रतिबिंबित होते, त्याचप्रमाणे जनजीवनात म्हणजे जनरूपी जीवनामध्ये, जीवन याचा अर्थ पाणी असा पण आहे, पाण्यात सूर्यबिंब प्रतिबिंबित होते, त्याचप्रमाणे जनजीवनात म्हणजे लोकसमुदाय रूपी जीवनामध्ये किंवा लोकसमुदाय हा एक पाणी आहे असं मानलं तर पाण्यात सूर्य प्रतिबिंबित होते, त्याचप्रमाणे जनजीवनात, लोकांच्या जीवनात, त्यांच्या जगण्यात प्राणरूपी सूर्य प्रतिबिंबित होतो. मात्र बिंब कोणते व प्रतिबिंब कोणते, अस्सल काय व नक्कल काय, भ्रम व अविद्या कोणती आणि सत्य आणि असत्य कोणते याचा उलगडा नेमकेपणे जी करू शकते तिला विद्या असे म्हणतात. अनेकामध्ये एकरूपाने असणारे तत्व जी पाहते, विविधतेतील मांगल्यमय गीताचे जी गुंजन करते आणि अशा गीत गुंजनात जी निमग्न असते तिला विद्या म्हणावे. अनेकामध्ये तत्वता एकच सत्य वा परमसत्य वा परब्रह्म स्पंद रूपाने स्पंदित झालेले आहे. ही सारी हालचाल एकत्वाचीच आहे. मात्र सत्याचे आविष्करण, प्रकटीकरण वेगवेगळ्या रूपात झाले आहे. जसा सुगंध विविध फुलात, शीतलता पाण्यात वा वायूत वा चंदनात थोड्याफार फरकाने, परंतु तत्वता एकाच रूपात नांदत असतो किंवा असते, तसाच असतो हा सत्यविलास किंवा सत्याचे विलसणे किंवा प्रकट होणे. हे जी ओळखू शकते तिलाच विद्या म्हणावे. एकदा का या एकत्वाची प्रतीती, अनुभूती प्राप्त झाली की अशा तत्ववानाची, हा तत्वान शब्द धनवान, बुद्धिवान याप्रमाणे तत्वाची प्राप्ती झालेला तो तत्ववान असा समजावा. एकदा का या एकत्वाची प्रतीती किंवा प्रचिती, अनुभूती प्राप्त झाली की अशा तत्ववानाची, धनवान, बुद्धिवान याप्रमाणे तत्ववान दृष्टी त्या एकत्वाने स्थिर ध्रुव होते. म्हणजे एकदा तत्वाची प्राप्ती झाली की त्याची दृष्टी त्या एकतत्वामध्ये स्थिर ध्रुव होते. अशी एकत्वाची ध्रुव अनुभूती त्याच्या हृदयातही करुणा रूपे उमटते. त्याच्या हृदय सागराला निरपेक्ष सर्वाप्रती प्रेम करुणा यांची भरती येते. अशा त्या करुणासागराच्या सान्निध्यात जो जो येतो तो तो येताना विभक्त, वेगळा, द्वैती म्हणून आलेला असतो, परंतु परत जाताना तो या सागरात येऊन नंतर परत जात असल्यामुळे तो सागरच बनून, भक्त बनून, एकमेव बनून, अद्वैती बनून जातो. ही किमया जिच्यामुळे साधते तिला विद्या असे म्हणतात. अशा तऱ्हेने समग्रता, पूर्ण अखंडता, निःशेष अद्वैत, शांत दक्षतेत सहज भावाने वर्तन घडल्यामुळे प्राप्त होते व प्रसन्नता लाभते. शांत दक्षता म्हणजे देहात्मभान हरपून अशा वेगळेपणाचा, मित्वाचा अस्त होऊन निर्माण होणारी परमशांत, सावध व सघन अवस्था.
या अवस्थेत इंद्रिये सारे काही पाहतात, ऐकतात, अनुभवतात अशा अर्थी ती दक्षता असते. मात्र कोणतीही प्रतिक्रिया दिली जात नाही, नव्हे प्रतिक्रियेचा तरंगही उमटत नाही, अशा अर्थी ती शांतता असते. अशा शांत दक्षतेतच प्रसन्नता उदयास येते. या प्रसन्नतेतच अनेकातील भावरूपाने साररूपाने असलेले एकत्व प्रत्यास येते. असा प्रत्यय ओळख जिच्यायोगे होते तिला विद्या म्हणावे. अशी ही विद्या अनेकातील एकत्वाचा प्रत्यय घेताना, एकत्वाचा आनंद घेताना केवळ सहज भावात असते, कैवल्यात असते. ती क्रिया प्रतिक्रिया यांचे अतीत पलीकडे असते. ती त्या अवर्णनीय अद्वैताच्या चवीत असते. अशी ही अद्वैत रुची दंग असते, तिला विद्या म्हणतात. तर अशा या केवळ असण्यात, सहजभावात शांत दक्षतेत असण्यात आनंद व ज्ञान यांची एकरूपता, यांचे सारूप्य बोधरूपाने आकलन होते. हे आकलन जी घडवते तिला विद्या म्हणतात. आनंद आणि ज्ञान यांचे सारूप्य लक्षात आल्यावर असा ज्ञानानंद, आनंद आणि ज्ञान याचा संधी ज्ञानानंद, आनंद आणि ज्ञान यांचे सारूप्य लक्षात आल्यावर असा ज्ञानानंद चिरस्थायी, अमर, अमृत आहे हेही लगेच कळते. अशा या अमर ज्ञानानंदाची खूण पटणे म्हणजे मृत्यूवर जय मिळवणाऱ्या नचिकेत्याचे दर्शनच होय. यमाशी नचिकेत्याने ज्ञानसंवाद केला, त्यामध्ये त्याला मृत्यूचे रहस्य उलगडले, मृत्यूचे प्रत्यक्ष दर्शन झाले. दर्शन म्हणजेच मुक्ती होय. मृत्यूचा ज्ञान पातळीवर उलगडा होणे म्हणजे मृत्यूचाच मृत्यू होणे होय. त्यामुळे निर्भयता प्राप्त होते. अशी निर्भयता, मृत्यूची भीती नष्ट होणे, ते लक्षात येणे म्हणजे खरोखरीचे अमरत्वच नव्हे काय? तर अशा या ज्ञानानंदाने निर्भयता प्राप्त होते, त्यातूनच मृत्यूचे साधारणत्व कळते, त्यायोगे मृत्यूची भीती वाटत नाही. अशी निर्भय भावावस्था, अविचल स्थिर अवस्था म्हणजे ज्ञानानंदातील मृत्युंजय, मृत्यूवर जय मिळवणाऱ्या किंवा मृत्यूला न भिणाऱ्या नचिकेत्याचे दर्शन होय. हे दर्शन घडवते, हे दर्शन घडवते ती विद्या होय. ज्ञान, आनंद, अमृत हे एकच आहे हे लक्षात आल्यावर संसारात राहूनही, बंधनात राहूनही मुक्तीचे दर्शन होते, तिची अनुभूती प्राप्त होते. जर असे न होईल तर मुक्ती हा केवळ शब्दच, पोकळ शब्दच राहील. हा सारा उलगडा घडवते ती विद्या होय. अशा तऱ्हेने ज्ञान म्हणजेच आनंद म्हणजेच अमृतत्व किंवा अमरत्व, अविनाशित्व अशी ओळख, मी ओळखले, मला समजले अशा पद्धतीने देहात्म भानात किंवा कर्ता भोक्ता भावात करून न देता, म्हणजेच सबीज समाधीत करून न देता शांत दक्षतेत निर्बीज समाधीत जी प्राप्त करून देते किंवा केवळ ज्ञान आनंद अमृतमयता त्या भावावस्थेची प्राप्ती दर्शन जिच्यामुळे होते तिला विद्या किंवा आत्मविद्या असे म्हणतात. तर आता हे जे संपूर्ण गद्य वर्णन झाले ते प्राध्यापको मूळ पद्य रूपात ते कसे अवतीर्ण झाले ते लक्षपूर्वक ऐका. हृदयी प्रकाशे ज्ञानबिंब अमोल गंधित आनंद कंद, कलकल वाहे अमृत कुंभ, जनजीवनी खुले कमलगंध, ज्ञान आनंद अमृत वसे, बाह्य डोळा त्रिविध दिसे, परी अंतरी एकची असे, नाव तिचे विद्यासे. बिंब जीवनी प्रतिबिंब, जनजीवनी प्राणबिंब, बिंब प्रतिबिंब जी ओळखे, नाव तिचे विद्यासे. अनेकी एकता पाही, विविधा एक गीता गाई, संगीती सदा निमग्न असे, नाव तिचे विद्यासे. अनेकामध्ये स्पंदत आहे, एक रूपे नांदत आहे, सत्यविलास जी ओळखे, नाव तिचे विद्यासे. दृष्टी स्थिरावे एक तत्व, अंतरी उमटे ममत्व, विभक्ता भक्त करीतसे, नाव तिचे विद्यासे. ऐसी समग्र अखंडता, शांत दक्ष वर्तिता प्रसन्नता, अनेकी एकाजी ओळखे, नाव तिचे विद्यासे. अनेकी पाही एकानंद, कैवल्य रूपे आनंद कंद, त्या रुची दंग असे, नाव तिचे विद्यासे. केवळ असणे, ओनली टू बी, कैवल्य, केवळ असणे हाची आनंद, सहज शांत दक्ष कैवल्यानंद, आनंद ज्ञान की ओळखे, नाव तिचे विद्यासे. आनंद ज्ञान एकसे, ज्ञानानंद अमर असे, मृत्युंजय नचिकेत दावीतसे नाव तिचे विद्यासे. ज्ञानानंदामृत एक रूपे पाहता बंधनी मुक्ती वसे, अन्यथा मुक्ती शब्दोळखे नाव तिचे विद्यासे. ऐसी ज्ञानानंदामृत ओळख करता भोगता रहित ओळख, जीवनी जी दावी तसे नाव तिचे विद्यासे, नाव तिचे विद्यासे, नाव तिचे विद्यासे असतो. तर विशेष म्हणजे तीन सात दोन हजार इतक्या पाठी ही आत्मविद्या त्या साधूला अंतःकरणात प्रसवली आणि आज वीस बावीस वर्षानंतर प्राध्यापकांसमोर त्यांनी विचारलेल्या प्रश्नाच्या निमित्ताने उलगडा करण्याचा योग आला. हा उलगडा आपणा सर्वांनाच मार्गदर्शक ठरेल असं निश्चित वाटतं. आता प्राध्यापक स्वाभाविकपणेच हे सर्व ऐकल्यानंतर म्हणतात, म्हणजे परिसाने आपुले न सांडता परिसपण लोहासीही द्यावे स्वर्ण रूप. म्हणजे परिसाने लोखंडाला स्पर्श करताना आपलं परिसपण न बदलता लोखंडाचे सोन्यात रूपांतर करावे. जसं नारदाने वाल्याच्या सान्निध्यात आल्यानंतर आपलं ऋषी तत्व मूळ तत्व न सोडता वाल्याचा वाल्मिकी करावा, असे आहे हे सारे आत्मविद्येचे दिव्यत्व. ज्या योगे आमच्यासारखा सर्वसाधारण माणूसही आत्मविद्या वरदान प्राप्ती झाल्या कारणाने आता अधिक सार्थ सार्थकतेने या अन्यथा भौतिक व वृक्ष विद्यादान कार्यात सरस स्वर्ण झळाळीने आणि अध्यात्मातील या आत्मविद्या पसायदान गोडीमुळे अधिक समरसतेने उत्तमोत्तम कार्याप्रत अग्रेसर होऊ शकेल. इतके सांगून नाव तिचे विद्या असे, म्हणजे अर्थातच मुक्त राखते ती विद्या, ती आपल्या हृदयामध्ये मनामध्ये मन ती आपल्या हृदयामध्ये आणि मनामध्ये गुणगुणत गुणगुणत प्राध्यापक आपल्या नेहमीचे विद्यादान कार्याला आत्मविद्येची जोड देऊन ते कार्य अधिक कसे सरस होईल, ज्ञानदान यज्ञ अधिक कसा अर्थपूर्ण होईल, त्याला कशी सार्थ सार्थकता प्राप्त होईल या उद्देशाने झटपट आल्या पावली परततात आणि आपल्या विद्यादान क्षेत्राकडे, आपल्या नियत कर्तव्याकडे समरसून अतिशय तळमळीने आजपासून अधिक नव्या झळाळीने ते ज्ञान देण्यासाठी तत्पर होतात. अस्तु, धन्यवाद. आपणा सर्वांनाही या आत्मविद्येचा लाभ तसाच लाभो ही सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करून शुभ दिन म्हणतो आणि आजचे चिंतन येथेच थांबवतो. धन्यवाद.